श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, उद्या आहे अपरा एकादशी. अपरा एकादशीच्या दिवशी आपण छोटे छोटे उपाय आपण अवश्य करू शकतात. हे उपाय आपल्या जीवनातील अनेक अडचणीपासून दूर करतील. एकादशीचे व्रत हे भगवान श्री विष्णूंचे व्रत आहे. हे व्रत करणाऱ्या व्यक्तीस भगवान श्री हरींच्या कृपेने सर्व काही जीवनात मिळत असते. अपरा एकादशीचे महत्त्व असे आहे की ह्या दिवशी जी कोणी व्यक्ती विष्णूंची विधिवत पूजा करते त्यांच्या हातून काही कळत न कळत घडलेल्या कर्मांपासून त्यांना मुक्तता मिळत असते. वैशाख महिन्यातील कृष्ण पक्षात आलेल्या एकादशीला अपरा एकादशी असे म्हटले जाते. आपल्याला उद्या न चुकता आपल्या घरामध्ये भगवान श्री विष्णूंची पूजा वगैरे करायची आहे. परंतु जर तुमच्या घरात गरिबी असेल, काही आर्थिक अडचणी असेल तर त्या सर्व अडचणी दूर करण्यासाठी आपण माता लक्ष्मीची देखील पूजा या दिवशी आपल्याला करायची आहे. माता लक्ष्मीची कृपा त्यामुळे आपल्याला प्राप्त होत असते. तर यामुळेच तुम्हाला उद्या न चुकता भगवान श्री विष्णूंसोबत माता लक्ष्मीची सुद्धा आपल्याला पूजा वगैरे करायची आहे. आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये एक रुपयाचा सिक्का आपल्याला या ठिकाणी ठेवायचा आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये असलेल्या आर्थिक अडचणी, गरिबी, पैसा न टिकणे यासारख्या सर्व अडचणीतून तुम्हाला मुक्तता मिळेल. या सर्व अडचणी तुमच्या दूर होतील. तर यासाठीच तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सुद्धा करायचा आहे. हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, आपण या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठायचे आहे किंवा आपण सूर्योदयाच्या आधी जरी किमान आपल्याला उठायचे आहे. ह्या एकादशीला जलक्रीडा एकादशी, अचला एकादशी असे देखील नावे आहेत. ह्या दिवशी आपण पवित्र नद्यांमध्ये शक्य असेल तर स्नान करावे, नाहीतर आपण घरी आंघोळीच्या पाण्यात गंगाजल टाकून आंघोळ करायची आहे. यामुळे आपल्या हातून घडलेल्या पापांपासून आपल्याला मुक्तता मिळत असते. तसेच आपण या दिवशी दान धर्म देखील करायचे आहे. अगदी आपल्या कुवतीनुसार आपल्याला दान करायचे आहे. जर आपल्यावरती कर्ज असेल तर ते कर्ज लवकर फिटावे म्हणून आपण आपल्या घराच्या जवळपास पिंपळाचं झाड असेल तर त्या झाडाला आपल्याला एक तांब्या जल अर्पण करायचे आहे. या दिवशी संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली तुम्हाला एक तुपाचा दिवा सुद्धा लावायचा आहे, जेणेकरून तुमच्यावर ते कुठल्याही प्रकारचं कर्ज असो तो फिटण्यास तुम्हाला मार्ग मिळेल. हे सर्व आपण करताना ओम नमो भगवते वासुदेवाय या विष्णूंच्या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. आपण आपल्या घरामध्ये एक दिवा सुद्धा आपल्याला ईशान्य कोपऱ्यामध्ये लावायचा आहे, म्हणजेच पूर्व आणि उत्तर यांच्यामधील जे दिशा असते त्या दिशेला आपल्याला स्वच्छता करून एक दिवा अवश्य प्रज्वलित करायचा आहे, कारण ही दिशा देवी देवतांची दिशा मानली जाते.
हा दिवा लावण्याआधी आपण त्याखाली मूठभर तांदूळ सुद्धा आपल्याला ठेवायचे आहे, कारण आपण दिवा लावत असतो तर त्याला आसन देणं अतिशय आवश्यक असतं. ह्यामुळे घरातील आजारपण, घरातील नकारात्मक शक्ती यांचा वास राहत नाही. या दिवशी आपल्याला भगवान श्री विष्णूंच्या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे आणि त्यानंतर आपण आपली जी काही इच्छा असेल ती आपल्याला भगवान श्री विष्णूंकडे आपल्याला बोलायची आहे. ज्यांना शक्य असेल त्यांनी शंखाने जलाभिषेक आपल्याला भगवान श्री विष्णूंचा करायचा आहे. म्हणजेच आपण शंखात पाणी भरून त्याने मूर्तीवर किंवा त्यांच्या फोटोवर आपल्याला पाणी सोडायचे आहे. यामुळे आपले भाग्य प्रबळ बनत असते. त्यांना नैवेद्य म्हणून आपण खीर सुद्धा दाखवू शकतात आणि ते खीर दाखवताना आपण त्यावर तुळशीचे पान आवर्जून आपल्याला ठेवायचे आहे, कारण तुळस ही हरिप्रिया आहे, म्हणूनच आपण आपल्या घरात तुळस ही असायलाच हवी. आता उद्या रविवार आहे तर आपल्या सर्वांना माहिती आहे की रविवारी आपल्याला तुळशीची पानं जे आहे ते तोडायचे नसतात. तुळशीला पाणी सुद्धा आपल्याला घालायचं नसतं. तर आजच तुम्ही तुळशीचे पानं जे आहे ते तोडून ठेवू शकता, जेणेकरून तुम्हाला उद्या नैवेद्यामध्ये सुद्धा ठेवता येतील आणि भगवान श्री विष्णूंवर ते सुद्धा तुम्हाला अर्पण करता येतील. तर अशा प्रकारे आजच तुम्हाला तुळशीची पानं जे आहे ते तोडून ठेवायचे आहे. ज्यांच्या कुंडलीत गुरुग्रह अशुभ फळे देत असतील त्यांनी ह्या दिवशी भगवान श्री विष्णूंना पिवळी फुलं, वस्त्र अर्पण करायचे आहे. तसेच आपला गुरुग्रह मजबूत करण्यासाठी किंवा ज्यांच्या घरात दरिद्री आहे त्यांच्यासाठी एक उपाय तुम्हाला सांगत आहे. एक रुपयाचे नाणे तुम्हाला घ्यायचे आहे आणि ते आपल्याला भगवान श्री हरी विष्णूंसमोर ठेवायचे आहे. घरात गंगाजल असेल तर त्यांनी पहिले आपल्याला तो शिक्का जो आहे एक रुपयाचा तो धुवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण तो शिक्का माता लक्ष्मी आणि भगवान श्री विष्णूंच्या फोटो समोर आपल्याला ठेवायचा आहे. माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की आपल्या घरातील गरिबी दूर होऊ दे म्हणून आपल्याला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर आपण पूजा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी हा सिक्का आपल्याला तिजोरीत किंवा आपल्या पाकिटात आपल्याला जपून ठेवायचा आहे. एक रुपयाचा शिक्का आपल्याला अजिबात खर्च करायचा नाही. जोपर्यंत हा एक रुपयाचा शिक्का आपल्याकडे असेल तोपर्यंत आपल्यावरती कोणत्याही प्रकारच्या धन समस्या येणार नाही. अशा प्रकारे मनोभावे आपण हा उपाय जर केला तर आपल्या घरातील गरिबी जी आहे ते दूर होते, घरातील पैसा वाढत जातो. अगदी काही दिवसातच तुम्हाला याचा फरक दिसेल. हा उपाय करत असताना माता लक्ष्मीच्या ओम श्रीम नमः ओम श्रीम नमः या मंत्राचा जप सुद्धा तुम्हाला करायचा आहे. कमीत कमी तुम्हाला एकशे आठ वेळा या मंत्राचा जप करायचा आहे. हे सर्व छोटे छोटे उपाय जर आपण केले तर तुमच्या सर्व अडचणीतून तुम्हाला मुक्तता मिळेल, सर्व अडचणी तुमच्या दूर होऊ लागतील. तर अशा प्रकारे आवर्जून तुम्हाला उद्या न चुकता हा उपाय नक्कीच करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.